सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळवून देणारे आमदार हेमंत रासने आपल्या सोबत आहेत. आमदार साहेब, काय सांगाल, ही संकल्पनाच मुळात कशी पद्धतीने सुचली तुम्हाला की आपल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्यव्यापी दर्जा मिळवून देण्याचं हे कसं सुचलं?
आम्ही गेली 35-40 वर्ष या गणपती मंडळाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना, एक संघाचा स्वयंसेवक पार्टीचंही काम करत असताना माझी पहिली ओळख या गणपती मंडळाचा कार्यकर्ता म्हणून आहे. आणि ज्यावेळेस मला या विधानसभेत आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर हा जो गणेशोत्सव गेली 35-40 वर्ष मी बघतो आणि 1893 पासून हा संपन्न होतोय. या गणेशोत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण 175 देशात हा उत्सव पोहोचलेला आहे. संपूर्ण देशाविदेशातून याच्यात लाखो लोक या उत्सवात येतात आणि हा उत्सव हा सातत्याने वाढत चाललेला आहे आणि महाराष्ट्राचं भूषण असणारा हा उत्सव पुण्यातनं चालू झाला आणि हा उत्सवाला राज्याचा उत्सव आहे तर त्याला राज्य उत्सव म्हणून घोषित करावं अशी मी मागणी केली आणि त्वरित या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि आशिषजी शेलार साहेब असतील यांनी त्याला मान्यता दिली. आज ह्या महायुतीचं सरकारमधला प्रत्येक कार्यकर्ता असेल किंवा इतर याला राजकीय हे न देता प्रत्येक या महाराष्ट्रातला कार्यकर्ता हा लाखो कार्यकर्ते घडवलेला हा उत्सव आहे आणि ह्या उत्सवातून जो सामाजिक राजकीय वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये जो माणूस काम करतो तो गेली 50-100 वर्ष ह्या गणेश मंडपाच्याच मांडवाच्या खालनं गेलेला असतो आणि अशा लाखो कार्यकर्ते ज्यांनी घडवले तो उत्सव हा राज्य उत्सव म्हणूनच असावा असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं, ते सुचलं आणि ते मी मांडलं की मला गणपती बाप्पा 14 विद्या आणि 64 कलेचा असणारा अधिपती गणपती बाप्पानेच ही मला बुद्धी आणि शक्ती दिली. त्या पद्धतीने मी त्या ठिकाणी प्रस्तावित केलं आणि राज्याच्या नेतृत्वाने ते मान्य केलं. त्याबद्दल राज्याच्या नेतृत्वाचाही मी मनापासून आभार मानतो आणि हा येणारा उत्सव हा आपल्याला आत्तापर्यंत झाला नाही तसा न भूतो न भविष्यती या राज्य सरकारच्या मदतीने साजरा होईल असा मला विश्वास वाटतो.
नक्कीच आता गणेशोत्सवाच्या तयारीला अगदी सुरुवात झालेली आहे. गणरायाची चाहूल सगळीकडे लागलेली आहे. ढोल पथकाचे सराव देखील सुरू आहे. मात्र अशा सगळ्या असताना जे नेहमी या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना देणगी स्वरूपात, जाहिराती स्वरूपात मदत करतात असे उद्योगपती पुनीत बालन यांनी खरं तर एक निर्णय घेतलेला आहे की डीजे मुक्त गणेश उत्सव साजरा करायला हवा. या बाबतीत तुमचं नेमकं काय भूमिका आहे?
हे गेले 45 वर्ष दगडूशेठ हलवाई गणपतींनी ही जी स्पर्धा घेतली आणि आमचे संस्थापक अध्यक्ष तात्यासाहेब गोडसे यांनी हा उत्सवाला विधायक वळण लागावं, ह्याच्यातल्या ज्या काही चुकीच्या घुसलेल्या परंपरा आहे त्या नष्ट व्हाव्या व हा धर्म, संस्कृती, परंपरा व विकास व समाजाला उपयुक्त असा उत्सव होऊन ह्याच्यात सर्वांचा सहभाग वाढावा, विशेष करून महिलांचा सहभाग वाढावा आणि हा लोकाभिमुख हा उत्सव व्हावा याकरता गेले अनेक वर्ष प्रयत्न करत असताना ते त्यावेळेस रोंबा सोंबा ह्याच्यात नको अशा पद्धतीचं कायम विवेचन करायचे आणि त्याच माध्यमातून ही स्पर्धा गेली आपण 45 वर्ष राबवतो आहे आणि हा जो विचार आहे तो गेले अनेक वर्षापासून दगडूशेठ हलवाई राबवत आहे. या विषयाला आमचं समर्थन आहे.
पुनीत बालन यांनी घेतलेल्या भूमिकेला तुमचं समर्थन आहे.
या उत्सवामध्ये जे जे चांगल्या गोष्टी आणतील त्या सगळ्या विषयाला आम्ही गणपती मंडळाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्या सगळ्या विषयाच्या बरोबर आहोत.
पण कुठेतरी काही गणेश मंडळ किंवा काही कार्यकर्ते जे आहेत ते यामुळे दुखावले जात आहेत, अशी भूमिका किंवा सोशल माध्यमांवरती अशा पद्धतीचे पडसाद जे आहेत ते उमटताना पाहायला मिळते. त्यांना नेमकं काय आव्हान करा?
नाही, मी आता या कॉन्ट्रावर्सी जो विषय आहे तो कॉन्ट्रावर्सीमध्ये न जाता हा उत्सवाला आपण सगळे मिळून गणेश मंडळाचा स्पीकर लावणारा कार्यकर्ता असू, पथक लावणारा असू, प्रत्येकाचा हेतू हा आहे की आपला गणपती बाप्पाचा उत्सव हा अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा. त्याच्यात प्रत्येकाचे विचार आहेत, प्रत्येकाची भूमिका आहे आणि त्या उत्सवाला सगळ्यांची ध्येय एकच आहे. त्याचे मार्ग वेगळे आहेत, रस्ते वेगवेगळे आहेत, पण त्या सगळ्यांनी एका रस्त्याने गेलं, जर चांगल्या विचाराने आपण गेलो तर आपल्याला ध्येय गाठायला जास्त चांगला उपयोग होईल आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी ह्याची धर्म, संस्कृती, परंपरा, गणपतीचं असणारं दैवत्व हे मान्य करून ही सेवा शेवट प्रत्येकाच्या मनातली भावना जी आहे ती त्याच्या त्याच्या गणपती बाप्पाची आराधना करणं, त्याची सेवा करणं, समाजापर्यंत आपल्या मंडळाच्या माध्यमातून लोकांना आकर्षित करणे, आपला गणेश उत्सव हा जास्तीत जास्त लोकांना आवडावा असं करणं ही प्रत्येकाची भावना भूमिका आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, पण त्यातल्या त्यात सगळ्यांनी जर एका दिशेने गेलं तर जास्त चांगला उत्सव हा आपण लोकांना देऊ शकू असं माझं मत आहे.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न घेतो. आता पुढे येणारा हा जो गणेशोत्सवाचा मोठा सोहळा आपला पार पडणार आहे पुण्यामध्ये, एक कसब्याचा आमदार म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही कशा पद्धतीने लक्ष घालताय किंवा पुढे येणारा जो उत्सव आहे गणेशोत्सव याचं चांगल्या स्वरूपात त्याला चांगलं एक विधायक रूप लागावं, याशिवाय ते चांगल्या पद्धतीने साजरा व्हावं यासाठी आपण पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्याशी काही बैठक घेतली आहे का किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालंय का?
नाही, आता मी आत्ताच विधान भवनातनं आलेलो आहे. आजच विधिमंडळाचा शेवटचा दिवस आहे, पण आज स्पर्धा होती, माझा 22 तारखेला कार्यक्रम, त्यामुळे मी लवकर आलो. येणाऱ्या महिन्याभरात मी पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, राज्याशी ज्या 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 निगडीत असणारं प्रशासन आहे त्या सगळ्यांशी सातत्याने संपर्कात राहणारे. हा उत्सव हा सगळ्यात जास्त संपूर्ण पुणे शहरात होत असला तरी याची मूळ सुरुवात ह्या कसब्यातनं होती.
कसब्यात जास्तीत जास्त मंडळ आहेत, याच ठिकाणी सगळे मानाचे गणपती आहेत, याच ठिकाणी 130 वर्षापूर्वी चालू झालेला उत्सव हा सगळा मुख्य गाभा उत्सवाचा संपूर्ण शहरात राज्यात होत असला तरी त्याचा मुख्य गाभा हा कसबा मतदारसंघामध्येच येतो. आणि आज मी ज्यावेळेस हीच भूमिका मी राज्य शासनाच्या पटलावर मांडली आणि त्याला एक चांगल्या पद्धतीची मान्यता मिळवली, तर त्यावेळेस नक्कीच या उत्सवाला जास्तीत जास्त वळण, विधायक वळण लागावं, हा उत्सव लोकाभिमुख व्हावा, अजून ह्याच्यात जास्तीत जास्त लोकांचा सहभाग व्हावा या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील राहणार आहे. आणि त्याच्यात मी गेली अनेक वर्ष जो उत्सव बघतो त्याच्यातल्या असणाऱ्या त्रुटी ह्या मी माहिती आहे, तर त्या प्रशासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजे 24 तास उत्सव चालू व्हावा ही ह्या मागची माझी मूळ कल्पना आहे की जे चांगले चांगले देखावे असतात, विधायक असतात, ऐतिहासिक असतात, पौराणिक असतात, तेव्हा स्पीकरला बंदी येते, परंतु ह्या देखाव्यांना बंदी नसावी, रात्रभर हा उत्सव चालू राहावा. ह्याच्यात जे विघ्न आणणारी लोक आहेत त्यांच्यावर प्रशासनाने म्हणजे दारू पिऊन असणारे असतील, महिलांची छेड, अशा लोकांवर कडक कारवाई करावी, अशा पद्धतीच्या भूमिका मी आधीच पोलिसांची बैठका घेऊन करणार आहे. आणि हा उत्सव 24 तास भयमुक्त, निर्बंध वातावरणात आणि अतिशय उत्साहात साजरा व्हावा याकरता माझा प्रयत्न राहणार.
नक्की सर, हे होते आपल्यासोबत कसब्याचे आमदार हेमंत रासने. हा जो गणेशोत्सवाचा सोहळा आहे तो लोकाभिमुख व्हावा यासाठी परिपूर्ण प्रयत्न जे आहेत ते हेमंत रासने करणार असल्याचं त्यांनी सांगितले. आणि एकूणच डीजेचा जो काही प्रश्न सध्या चर्चेत आहे त्याचा देखील त्यांनी एक समर्थन, जे पुनीत बालन यांनी जो निर्णय घेतला त्याला थोडक्यात समर्थन जे आहे ते दिलेलं आहे. त्यामुळे आता गणेश मंडळांचे कार्यकर्ते नेमके काय भूमिका घेतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.